प्रसिद्ध उद्योगपती प्रसाद जगताप यांना अटल तिरंगा पुरस्काराने सन्मानित. स्वामी श्री चिदानंद सरस्वती ऋषिकेश यांच्या हस्ते दिल्ली येथे पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न. प्रसिद्ध उद्योगपती प्रसाद जगताप यांनी विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सेवाभावी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून समाजाबाबतीत एक प्रेरणादायी आदर्श निर्माण केल्याबद्दल सामाजिक कार्यासाठी प्रतिष्ठित समजला जाणारा अटल तिरंगा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. या पुरस्काराचा वितरण सोहळा दिल्ली येथे मोठ्या थाटात संपन्न झाला. स्वामी श्री चिदानंद सरस्वती ऋषिकेश यांच्या हस्ते नवी दिल्ली येथे प्रसाद जगताप यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. अटल तिरंगा अवॉर्ड हा भारतातील सामाजिक योगदान आणि प्रबोधनासाठी दिला जाणारा एक प्रतिष्ठित पुरस्कार समजला जातो. हा सन्मान मिळाल्याबद्दल प्रसाद जगताप यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या त्यांच्या कार्याने समाजात परिवर्तन घडवून आणण्याचे मौल्यवान योगदान ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. Bureau report, SBN Marathi.